आज आपण बनवत आहोत आवळ्याचं असं झणझणीत लोणचं. यासाठी अर्धा किलो आवळे घेतलेत, अर्धा कप पाण्यामध्ये दोन शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. इथे दोन वाटी पाणी चांगलं कडकडीत गरम करून थंड करून घ्यायचं आहे. शंभर ग्रॅम लाल मोहरी घेतलेली आहे, रेग्युलर मोहरी घेतलेली एक टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून मेथी एक टेबलस्पून तेलामध्ये खमंग परतून घेतलेली आहे. इथे पाव किलो तेलामध्ये आपल्याला एक टेबलस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्याच्यामध्ये वन टीस्पून हिंग, हळद आणि लाल मिरची पावडर घातले. तेल थोडंसं थंड करून मगच आपण यूज करणार आहोत. शिजलेल्या आवळ्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि या पाकळ्या सगळ्या सोडून घ्यायच्या आहेत. या पाकळ्या मी बारीकसुद्धा कापून घेतल्या होत्या. आता आपल्याला इथे मोहरी फेसून घ्यायची आहे आणि फेसूनच मोहरीचं लोणचं आहे. शंभर ग्रॅम लाल मोहरी, त्याच्यामध्ये मेथी मिक्सरला आधी वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे, परत एक कप पाणी घातलं आहे आणि मिक्सरला फेसून घेतलेलं आहे. आता पारंपरिक जी पद्धत आहे ती तांब्यामध्ये घ्यायचं आहे या मिश्रणाला. त्याच्यामध्ये अजून एक कप पाणी घ्यायचं आहे आणि कमीत कमी पाच मिनटं आपल्याला फेसून घ्यायचं आहे. हे मोहरी फेसून केलेलं लोणचं आहे, अप्रतिम चवीचं आणि थोडं झणझणीत असं हे पारंपरिक आवळ्याचं लोणचं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा नक्की बनवून बघा. आवळ्याचा सीझन आलेला आहे तर हे लोणचं नक्की करून बघा.